तुला काय सांगितलं होतं? म्हणली बाया बघत बाया बाया सोडून होय ग हा तुला तुला लाज नाही, लाज होती का तुला?
घ्या घ्या हिला घ्या जरा चांगली कचाट्यात घ्या. हा टिंबा टिंबा धरून पीठ टिंबल्यासारखी, पीठ टिंबल्यासारखी टिंबा. हा
होती का ग लाज? काय करते घरदार लाजे किती लाज सोडली का मरी आई तू?
लाजच नाही, लाज असते तर असं केलं असतं का हिने? होय. हा कशाला रडून जिरवती, कशाला रडून जिरवती?
हे नाटक करायला गेली हा काय सोंग करते रडायचं नाटक कर.
हा आ हिला वर घ्या, घ्या वर.
तिकडे जाताना नाही का तुला रडू आलं, होय का?
ही रडून जिरवायला लागली, रडून.
तिकडे जाताना नाही रडू आलं तुला?
हा सरक, काय धरतीस? हा
लय म्हणली, लय म्हणली मी जाते बाया बघते, त्या बाया बघते त्या माणसाच्या हातात हात देऊन लय काय लाज वाटते का तुला?
हा जिपऱ्या उपटा हिच्या जिपऱ्या.
तिला ये इथं तू चालते हो, इथं नाही राहायचं आमच्या घरात, कळलं ना?
थांबा,
तुझे लय नाटकं झाले. आता काय झालं पिशवी आणायची लगेच चालतं व्हायचं, कळलं ना? तुझे नाटकं कोण सहन करू, कोण करून लाज वाटते का तुला?
ही ही हा बर, पिशवी भरायची आणि निघायचं.
उचल उचल ते धोपट, धोपट उचल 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 ते धोपट, उचल नाही धोपट थोबड घेऊन उभा राहिली.
हा हा ही पिशवी उचलायची आणि निघायचं. आमच्या इथं नाही चालायचं. तका मेंगी कशी, तका आला आला तिचा नवरा.
हो.
हा काय काय झालं?
काय काय झालं तुला?
बायकोनी काय एवढा मोठा दिवा लावून ठेवलाय बघा, ऐका कुटाने.
तू लागली की मला सांगा. आहे आणि इथं जरा गप बस की जरा तू.
हा मी कशाला सांग? अग बाय बाय, माझ्यामुळे तर असं झालंय.
अरे तुला
काय झालंय?
अगं गप गप नका असं बिसं करू, गप बस.
होय
तुझ्या लय मनासारखं झालंय.
होय.
काय व्हाय व्हाय लावलंय का तू?
हा सांगा ना मग, सांगा.
गप तू गप, माझी मी सांगते, मी आहे भक्कम, कळलं ना?
हा सांगा मग.
अरे तुमचाच कालवा काय चाललाय हो?
अरे अरे तुला माहिती का, ही नाटकी तिकडे रानात म्हणली मी जाते बाया बघायला, आणि बसली त्या झिपऱ्याच्या हातात हात धरून त्या झाडाखाली. लाज वाटते का?
अरे आम्ही तिकडे काम करत नाही, तुमच्या आस्था लवय माग.
हा बघा बघा, तुम्हीच बघा.
आणि विचार तिला.
असं असतं वय दुनियाला बी बा, दुनियातले नवरे आहेत नव.
नाही बाई, खोटं बोलतात, काही पण सांगायला लागलेत.
त्यासाठी सांगितलं होतं कामाला पाठीचा यांना.
अरे ती म्हणजे मी खोटं बोलते होय ग? हा सगळ्यांचे डोळे गेले का? सगळे भोवती जमा झाली होती.
बाय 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 करून धरून बघा.
आणि पिशवीवरून काय चाललं आता ही?
काय
ठीक आहे
मला हाकलायला लागलेत त्या.
हिला इथं ठेवायचं नाही, हिला इथून हाकलायचं. आपल्या घरात तिची राहायची लायकीचं नाही, कळले ना? ही अशी नालायक बाई नको आपल्या घरात.
बाई, काय गप्पा चालल्या होत्या गुलू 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 गुलू, ती बी गळ्यात गळे घालून. अहो पटलं पाहिजे, नवरा सोडला इकडं, गावातला धरलाय खुशाल गळ्यात हातात हात धरून. बाया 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 बाया.
असं काय नव्हतं ते, मला फक्त बोलायला आले होते भाऊजी तिथं, कशाला तर त्यांचं काय तर काम होतं.
अगो
काय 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 भाऊजी वय आणि दोघच वय चिचा खाली.
अरे ही सांगते म्हणली खोटं नसेल बोलत, मला सोड चिठ्ठी पाहिजे, ही नकोच मला. काय असेल त्यांना हाकलून द्या सगळी.
हा आता कसं लाखातला एक शब्द बोलले, हा असंच पाहिजे, नाहीतरी कडू नाही वय.
तुला तसंच पाहिजे, तुझ्या मनासारखं झालं हे खरं आहे, पण तिने पण तशी चूक केली ना बोलायसारखी. कर ना तिच्या भावाला फोन दे ना हाकलून.
जाऊ द्या ना आता एवढ वेळेस.
काय काय नाही काय नाही, निघ.
एवढा वेळ जाऊ द्या म्हणजे परत वय बया.
अरे गप की जरा तू आता, जा पिशवीवर ये ना, निघतो आता.
सांगा की हो तिला समजून.
निघा निघा, रस्ता तिकडे दिसतंय का?
तरी म्हणलं मेकअप पण ते काय चाललं एवढं राव हे.
बघणार आहे रानात जाती नटून थटून, तिला नाचायला जायचंय जसं तिथं तर काय लाल होटन ते नखरा.
हा लय बोलत होत्या.
उचल पिशवी, उचल निघ.
नाही नाही लय बोलत होत्या माझी
अहो काय तुम्ही पण त्यांच्या ऐकायला लागलात, ते खोटं बोलतात ते.
काय नाही काय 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 नाही, जा निघ. ते द्या हाकलून तिला.
ए बाई उचल ती धोपट, चल हो चालती, उचल.
आत्या. मी काय म्हणते, थांबा थांबा तुम्ही. मी काय म्हणते, थोड्या वेळच्यानी आता तिच्या घरी माहेरी फोन करा आणि बोलून घ्या.
हा
आता जर दिली लावून सरळ त्या बाबाच्या घरात जाऊन बसन, आपलंच नाक कापीन. हिला ठेवा तवर घरात, कोंबा घरात.
घे ती, घे, उचल उचल ती, उचल उचल ना, उचल ना तुझ्या धोपट.
हा उचला, उचल उचल, वाक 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 की वाक.
करते आणि ते फोन लाव, लॉटच घालायच्या लायकीची नाही तरी.
हा हा पाड घाला लातन पाडा भात असलीचा.